ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
I am a disco dancer, जिंदगी मेरा खाना, फिर जाके सोना, ए खाओ फिर सो, ए खाओ सो खाओ सो. I am.
Sam, तुला फेफरं वगैरे आलंय का?
अरे बाबा, तुम्ही काय झालंय?
हा प्रश्न मी तुला विचारायला हवा. काय होतंय काय तुला? तुझ्या खाण्यापिण्यात काय आलं का?
बाबा, मी जरा एन्जॉय करतोय.
पास वगैरे झालास की काय?
नाही.
नापास, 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 हॅट्रिक केलीस ना?
बाबा, किती ओव्हर ऍक्टिंग करताय.
अरे एकेका इयत्तेत तीन तीनदा फेल होतोस, हे ओव्हर नाही वाटतं.
बाबा, कोणीही नापास झालेलं नाहीये.
म्हणजे तू पास झालास. खानदान की इज्जत बच गई. नाहीतरी तुला यावर्षी कॉलेजातनं काढूनच टाकणार होते.
डॅडी, डॅडी, कूल.
खूप.
कोणीही नापास झालेलं नाहीये. अजून रिझल्ट लागायला खूप दिवस बाकी आहेत. हे सेलिब्रेशन मी परीक्षा संपली म्हणून करतोय.
अच्छा, म्हणजे आता तू बा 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 बागडायला मोकळा झालास.
बाबा, या सुट्टीत मी काहीतरी वेगळं करायचं ठरवलं.
का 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 काय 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 तू वेगळं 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 काहीतरी करायचं ठरवलंस म्हणजे मला दिवसा आसमानात तारे दिसायला लागले ना.
बाबा, काय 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 होतंय तुम्हाला असे घा? बाबा, डोंट वरी, तुम्हाला त्रास होईल असं मी काही करणार नाही.
वचन देतोस? देतोस वचन? प्रॉमिस दे मला, वचन दे, वचन दे. कॉन्फिडन्स नाही ना?
कॉन्फिडन्स आहे, पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही.
ओ, मग तू नेमकं काय करायचं ठरवलंयस?
बाबा, ह्यावेळी तुमची मान अभिमानाने वर जाईल असं मी काहीतरी करणार आहे.
तू जेव्हा जेव्हा अशी कसम खातोस ना, तेव्हा तेव्हा लोक माझी मानगूट धरतात.
बाबा, आधी ऐकून तरी घ्या ना. ह्या सुट्टीत मी नोकरी करायचं ठरवलंय.
नो.
हं? आनंदाने शुद्ध हरपली वाटत. बाबा आहात ना? आहेत आहेत, करा आराम करा, मी आलोच. I am a disco dancer.
Family.com.
सेवक, ए सेवक, सेवक.
अरे कशाला आरडाओरडा करतोयस? आ, काय चाललंय?
आई मला पाणी हवंय.
जा जाऊन घे जा.
आई मला कंटाळा आलाय ग, खरंच कंटाळा आला. आतमध्ये जाऊन पाणी घ्यायची पण ताकद नाही माझ्यात. हा
बाई, का दमलोय बरं माझं बाळ?
अगं आई खेळून खेळून दमलोय मी. हे कशाला?
अरे पण तुझ्याकडे बघून तरी तू दमल्यासारखा वाटत नाहीयेस.
खरंच? अगं पण मी जवळजवळ 3-4 तास सलग खेळत होतो
पण तू तर एकदम फ्रेश वाटतोयस. काय खेळत होतास बरं तू?
Video game. रिंकूच्या घरी बसून मस्त AC लावून व्हिडिओ गेम खेळत होतो.
वा, म्हणजे तू मस्तपैकी एसीची हवा खात.
आणि हो, खायला मी पिझ्झा पण मागवला होता.
अच्छा अच्छा, म्हणजे तू खाऊन दमलायस तर.
अगदी बरोबर.
पण व्हिडिओ गेम खेळून एवढं दमायला होतो
अगं व्हिडिओ गेम खेळायचं म्हणजे डोकं वापरावं लागतं.
जे तुझ्याकडे नाहीये.
करेक्ट. अगं किती कष्ट घ्यावे लागतात, किती मेंदू वापरावा लागतो तुला माहितीये का?
हम्म. हो.
सेवक, ए सेवक!
ए ओरडू नकोस, बाबा आतमध्ये आराम करतायत.
म्हणजे आज पण बाबा कामावर गेले नाहीत? अगं एकमेव माणूस कमवणारा तो पण घरी राहतोय.
आ?
अगं काय कसं चालणार आपलं घर आई?
कानाखाली आवाज काढेल.
परत तुला कंटाळा येत नाही
अरे त्यांची तब्येत बरी नाहीये.
का? काय झालं?
अरे मगाशी काय झालं माहितीये, मी किचन मधून काम आटपून बाहेर आले ना, तो बाबा इथे आडवे पडले होते.
हा काय त्यांना पण दिलीस?
मी त्यांच्या तोंडावर गबस पाणी मारून उठवलं तर ते काहीतरी विचित्र बडबडत होते रे.
अच्छा पाणी. काय?
नाही नाही नाही, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा, तुझी नोकरी नको, मला भीती वाटते.
अगं काही नाही ग, मी मगाशी बाबांना सांगितलं की मी नोकरी करणार आहे, म्हणून ते एखाद्या वेळी बेशुद्ध पडले असतील. हा
तू काय करणार आहेस म्हणालास?
नोकरी. हे पण बेशुद्ध झाली की काय? जाऊ दे, आपण जाऊया बाबा. कोणाचं काय तर कोणाचं काय. संजू, ए संजू, संजू, संजू,
आ? शी. काय रे दादा, शांतपणे गाणी पण ऐकून दे. काय काय
संजू, माझं तुझ्याकडे एक महत्वाचं काम आहे.
काय काम आहे?
तुला तर माहिती आहे ना आता मी नोकरी करायचं ठरवलंय.
हो, न माहीत असायला काय झालं? ह्या धक्क्याच्या बळी म्हणून आपल्या घरात दोन दोन आजारी माणसं आहेत.
संजू, मी काहीतरी करायचं ठरवलं ना की हे लोक मला वाईट म्हणतात.
बरोबरच आहे, कारण आपण कृत्यच अशी करून ठेवल्यात ना.
संजू, मी आपल्या फॅमिलीसाठी आणि घरासाठी काहीतरी करायचं ठरवलंय.
हो दादा, तू काहीही केलं नाहीस ना तर आम्हाला जास्त आनंद होईल, कारण तू काहीतरी करणार म्हणजे आमच्या डोक्याला ताप करून ठेवणार.
नाही संजू, मला माझ्या जबाबदारींची जाणीव होते.
हो.
आता कोणी मला माझ्या कर्तृत्वाबद्दल कर्तृत्व हा, त्याच्यापासून लांब ठेवू शकत नाही.
कर्तृत्व, कर्तृत्व. हो, अरे पण दादा, कर्तृत्व करण्यासाठी आधी ते अंगात असावं लागतं.
संजू, तू माझा अपमान करतेस.
हो, मी करते तुझा अपमान. काय करणार आहेस? करते करते मी तुझा अपमान. काय?
काय करणार मी? काय करणार? कर ना, तुला जेवढा माझा अपमान करायचा तेवढा कर. हा, पण संजू प्लीज माझी मदत कर ना.
हा ठीक आहे, काय मदत हवी आहे तुला?
हा संजू, ते म्हणतात ना काय ते बायोबाटा, ते सगळं त्याच्यात असतं. बायोबाटा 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 Biodata biodata.
काय बायोडेटा? अरे बायोडेटा, बायोडेटा म्हणजे आपण आतापर्यंत घेतलेलं शिक्षण, सादर केलेली एखादी कला किंवा कामाचा असलेला अनुभव याचं पत्रक, त्याला बायोडेटा म्हणतात.
हा हा हा, मग ते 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 मला कुठे मिळेल का? कुठे कुठे मिळेल त्या सगळ्या गोष्टी?
ह्या गोष्टी कुठेही मिळत नाहीत, अभ्यासाने आत्मसात कराव्या लागतात.
पण संजू, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत ना.
म्हणूनच तुझी नोकरीची बातमी ऐकून आई बाबा तापाने फणफणले आहेत.
संजू, तू मला उगाच घाबरू नकोस हा, पण माझा इरादा पक्का आहे. मी आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी करून दाखवणार. येस
दादा, नोकरी मिळवणं इतकं सोपं नसतं.
संजू, मी सॅम करगुटकर आज इथे प्रतिज्ञा घेतो की मी नोकरी मिळवणार म्हणजे मिळवणारच, नाहीतर मी आजन्म ब्रह्मचारी राहीन.
Very good.
देवा, ते आजन्म ब्रह्मचारी राहीन ते जरा शब्द मागे घेतो, चुकून ते ओघाने आले.
Family.com.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला, सावन बाल जातो काशी.
काय सावंत, आपलं सेवक, अरे काय चाललंय
हा, तुमच्या कृपेमुळं सगळी कामं माझ्या डोसक्यावर आली आहेत.
आता? मी काय केलं?
फुकटचा नोकरी करतो सांगून सगळ्यांना फीत आणली हो. सोसायटीमध्ये पण एका दोघांना असा कल्ला, त्यांचा पण हाच हाल आहे. मग दुसऱ्या मजल्यावरती ते शिर्के आजोबा, त्यांना कल्ला तुम्ही नोकरी करताय, तेव्हा त्यांना पण अटॅक आला आणि ते
हा मग म्हणजे शिर्के काका गेले? अरे काल माझ्याकडनं 200 रुपये घेतले होते उधार. कोण देणार? तुम्ही आता खाली होऊन देणार
गमसाव काय सांगता तर ऐका ना, मी आधीच रडता होता. अहो आता ऐकून त्यांना अटॅक आला आणि ते जाणार होते, पण ते वाचले.
मग आहेत ना, म्हणजे 200 रुपये मिळायचे चान्सेस आहेत तर बाबा, ते महत्वाचं.
हा,
अरे यात माझा काय दोष?
तुमचा दोष नाही तर कोणाचा दोष आहे? इथं तुमच्या मुलं 2 दिवस मांदाला बी भेटलो नाही मी. इथं नोकरी नोकरी करून जग हलवून टाकला आणि नोकरीचा काय पत्ता नाही आहे.
अरे करणार अरे मी नोकरी.
अहो पण कंदी आमचा जीव गेल्यावर
अरे अजून माझं काय नक्की होत नाही.
जरा तुमचं काय अजून बाकी आहे नक्की व्हायचा?
अरे म्हणजे कोणती नोकरी करायचं हे नक्की होत नाहीये.
असं आहे काय?
हा म्हणजे
कंची नोकरी कराल, नंची नोकरी कराल, जरा पाय बाजूला घ्या. कंची नोकरी कराल?
अरे काय चाललंय?
डिस्टर्ब करू नका हो म्हणा. तुम्ही ना एका बँकेमध्ये नोकरी करा.
नाही नको रे, नको नको, बँकेत नको.
का?
अरे तिकडे जाम काम असतं रे. एकदा दोनदा गेलो मी, आणि माझं आणि कसं आकडेमोडीचं जरा वाकड आहे ना, बँकेत नको.
होय काय? मग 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 हा, तुम्ही मार्केटिंगचा जॉब करा.
नाही रे, नको नको, तिकडे पण नको. नाही रे, तिकडे सारखं लोकांना जाऊन भेटावं लागतं, नंतर मग त्यांना विनवण्या कराव्या लागतात, त्यांना पटवावं लागतं.
हं? हं.
अरे कधी कधी तर ना ते लोक आपल्यावरच वैतागतात. नको रे, ते काम तर एकदम डेंजर. नको नको, ते नको.
हा बी खराच आहे.
हा मग
हा, मग तुम्ही एक काम करा, एखादी एसी दुकानामध्ये ना सेल्समॅनचं काम करा. सेल्समॅनचा काय म्हणजे तुम्हाला कुठं फिरायला बी जायला मिळणार नाही ना.
हा नाही, नको रे, नको नको, ते पण नको. एकदम ते काम एकदम लोकांशी ना सारखं सतत बोलावं लागतं, गिरायकांना सारखा माल उघडून दाखवावा लागतो. नको ते काम नको, काहीतरी वेगळं करायला पाहिजे.
झाला मग तुम्ही आता करणार काय हो?
हे चांगला प्रश्न विचारलास.
आता काय करता हो?
ठरवून सांगतो ना तुला. हा, ठरलं की लगेच सांगतो तुला मी काय करणार ते. सध्या चहा आण जा पटकन.
त्याला आपला काय खरा नाही आहे.
हाय आजो, व्हॉट्सअप. अय्यो, हा हा, नोकरी शोधायला.
काय रे, कुठे गेला होतास? वा, मग मिळाली नोकरी?
2 कंपन्यांना मी रिजेक्ट केलं आणि 3 कंपन्यांना माझे विचार पटले नाहीत.
अरे तू नोकरी मिळवायला गेला होतास की द्यायला गेला होतास?
अगं आजी, नोकरी कशी पाहिजे मला शोभण्यासारखी.
कशी? अरे तू नोकरी शोधायला गेला होतास की लग्नासाठी छोकरी?
आजी ऐक, तुला मी सांगतो, एका कंपनीमध्ये मी नोकरी मागायला गेलो.
हा हा. मग काय झालं तिकडे? काय बोलला तो डॉक्टर? काय काय झालं, काय सांग लवकर.
आजी तू मध्ये मध्ये बोलून माझी लिंक नको तोडूस ग. आधीच एक तर मला आठवत नाही, तुला माहिती आहे ना. मग हा हा, तर कुठे होतो मी?
इंटरव्ह्यूला गेला होता.
हा हा, इंटरव्ह्यूला गेलो होतो बरोबर.
हा हा.
तर त्या मालकाला मी पहिला हा प्रश्न विचारला की बाबा मला पगार किती देणार असेल सांग आधी.
हा तू प्रश्न मालकाला विचारलास?
हा मग साहजिक आहे ना, तो पण तुझ्यासारखा थोडासा असा चक्रावला.
हा.
पण त्याला मी म्हटलं की बाबा तुझा पगार जर मला पटला तर आपण पुढे बोलूया, नाही तर मी माझा वेळ आणि कष्ट कशाला वाया घालू, बरोबर की नाही?
त्याच्यावर मालक काय बोलला?
Get out. आता आजी मला सांग, ह्यात माझं काय चुकलं?
काय नाही रे, तुझे एवढे महान विचार ऐकून ना मलाच गरगरल्यासारखं झालंय.
हा
मी आज जाऊन पडते. हा, तू बस इथंच.
बरोबर. हा हा, तू थांबा, तू आरामात.
हा हा
हा हा, हळूहळू कडेकडे जा तिकडे, समोर दरवाजा आहे.
हो हा.
हा हा
कसले बाबा नोकरी करतोय देवा.
हा, जा. हा गेली जा.
बाबा, अहो तुमचीच वाट बघतो तुम्ही, या ना. हे जरा तुम्हाला द्यायचं होतं. हे.
अरे वा, अपॉइंटमेंट लेटर वाटतं.
नाही नाही, झालेल्या खर्चाचं बिल आहे. मित्रांकडनं घेतले होते उधार पैसे.
4000 रुपये, 4000 रुपये उडवायला कुठे गेला होतास?
अहो बाबा, आता इंटरव्ह्यूला जायचं म्हणजे हा एवढा खर्च होणारच ना. एक तर हे दुपारच्या वेळेला बोलवतात, लंचही देत नाहीत, मग लंच आपल्याच पैशानी करावा लागतो. एक तर दिलेली वेळ पाळत नाहीत, 17 जणांना एकाच वेळी बोलवून ठेवतात, मग वेळ फुकट जातो ना बाबा. तिकडे टॅक्सी खाली उभी करून ठेवावी लागते, फार त्रास होतो बाबा.
त्रास, त्रास, फार त्रास. नाही नाही, हा त्रास नको, नोकरी नको, नोकरी नको.
का?
अरे माझा सगळा पगार तुझी नोकरी शोधण्यातच जातोय ना, नोकरी नको.
नाही नाही, किती
अरे हे 4000 नाहीये, 40,000 आहे.
मग? काहीच नाही बाबा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.